नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपण रोजच्या जगण्यात सहज वापरतो, बुद्धिमत्ता. पण बुद्धिमत्ता म्हणजे नक्की काय? ती एकच एक क्षमता आहे की तिच्यात अनेक वेगवेगळ्या गोष्टी येतात? आणि हो, ती मोजता येते का? मोजली तर किती खरी? आज आपण याच काही प्रश्नांची उत्तरं शोधायचा प्रयत्न करूया. आपल्याकडे बुद्धिमत्ता, सिद्धांत आणि मापन या पुस्तकातले काही विचार आहेत. त्यातून बुद्धिमत्तेकडे बघण्याचे वेगवेगळे दृष्टिकोन आणि त्यांचे व्यावहारिक परिणाम काय असू शकतात हे समजून घेऊया. तर सुरुवात इथून करूया की बुद्धिमत्ता म्हटल्यावर तुमच्या डोक्यात एकच क्षमता येते की अनेक क्षमतांचा समूह? कारण मानसशास्त्रज्ञांमध्ये सुरुवातीपासूनच यावर मतभेद आहेत, हो ना?
अगदी खरंय. म्हणजे सुरुवातीला काही जणांचा कल असा होता की बुद्धिमत्ता म्हणजे एक मुख्य मूळ क्षमता. यात चार्ल्स Spearman यांचा सिद्धांत खूप महत्वाचा मानला जातो बरं का.
अच्छा, Spearman. काय होतं त्यांचं म्हणणं?
त्यांनी सांगितलं की बुद्धिमत्ता दोन घटकांनी बनलेली आहे. एक आहे जी फॅक्टर, जी म्हणजे जनरल इंटेलिजन्स. ही एक प्रकारची मूळ सामान्य बौद्धिक क्षमता जी कमी अधिक प्रमाणात आपल्या सगळ्यांमध्ये असते आणि बहुतेक सगळ्या बौद्धिक कामांमध्ये ती लागतेच.
अच्छा, म्हणजे एक बेसिक बौद्धिक पॉवर हाऊस असं काहीसं.
हो, तसं म्हणता येईल थोडक्यात. आणि दुसरा घटक त्यांनी सांगितला तो म्हणजे एस फॅक्टर, म्हणजे स्पेसिफिक ॲबिलिटीज.
ह्या?
कशा विशिष्ट कामांसाठी लागणाऱ्या क्षमता असतात. म्हणजे समजा गणित सोडवणं किंवा संगीत समजणं, ह्या अनुभवातून किंवा ट्रेनिंगमधून जास्त डेव्हलप होतात. पण Spearman यांच्या मते जी फॅक्टर जास्त महत्वाचा. आयुष्यात कोण किती यशस्वी होईल याचा अंदाज बांधायला तो महत्वाचा ठरतो असं त्यांचं म्हणणं होतं.
पण ही गोष्ट इथेच थांबली नाही. मला वाटतं HowardGardner यांनी या कल्पनेला जोरदार आव्हान दिलं. त्यांच्यामुळे या चर्चेला एकदम वेगळं वळण मिळालं, नाही का?
अगदी अगदी. गार्डनर म्हणाले की नाही की बुद्धिमत्ता अशी एकसंध नाही आहे किंवा फक्त जी फॅक्टरवर अवलंबून नाही. त्यांनी मांडला बहुविध बुद्धिमत्तेचा सिद्धांत, म्हणजे मल्टिपल इंटेलिजन्सेस. हा खूपच वेगळा विचार होता त्या काळात.
बहुविध म्हणजे किती प्रकार सांगितले त्यांनी?
चक्क 8 वेगवेगळे प्रकार सांगितले त्यांनी बुद्धिमत्तेचे.
8? अरे बापरे, कोणकोणते?
हो, पहिली भाषिक वाचिक, म्हणजे शब्दांचा प्रभावी वापर करायची क्षमता. लेखक, कवी, चांगले वक्ते यांच्यात ही दिसते. दुसरी तार्किक गणिती, म्हणजे तर्क करणं, गणित सोडवणं, वैज्ञानिक विचार. तिसरी सांगीतिक बुद्धिमत्ता, सूर, लय, ताल याची उत्तम जाण असणं, संगीतकार वगैरे. चौथी अवकाशीय बुद्धिमत्ता, म्हणजे त्रिमितीय जगाची कल्पना करणं, नकाशे समजणं, चित्रकार, शिल्पकार, आर्किटेक्ट यांच्यात ही जास्त असते.
बापरे, म्हणजे हे फक्त नेहमीच्या हुशारीच्या कल्पनांच्या खूप पलीकडे आहे.
यांचं वर्गीकरण करणं.
अच्छा.
सातवी आंतरव्यक्ती बुद्धिमत्ता, इंटरपर्सनल, म्हणजे दुसऱ्या लोकांच्या भावना, त्यांचे हेतू समजून घेणं आणि त्यांच्याशी चांगलं जुळवून घेणं. शिक्षक, नेते, समुपदेशक यांच्यासाठी ही खूप महत्वाची.
आणि आठवी आंतरव्यक्ती बुद्धिमत्ता, इंट्रापर्सनल, म्हणजे स्वतःला ओळखणं, स्वतःच्या भावना, क्षमता, मर्यादा. गार्डनर यांचं म्हणणं असं आहे की आपल्या प्रत्येकात या आठही बुद्धिमत्ता असतात. फक्त काय, प्रत्येकामध्ये काही प्रकार इतरांपेक्षा जास्त विकसित झालेले असू शकतात.
हे खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे शाळेतल्या मार्कांपलीकडे कितीतरी वेगवेगळ्या प्रकारची हुशारी असू शकते. यालाच जोडून रॉबर्ट स्टर्नबर्ग यांचा पण एक महत्वाचा सिद्धांत आहे ना, तो कसा वेगळा आहे किंवा पूरक आहे या विचारांना?
हो, स्टर्नबर्ग यांनी त्रिकुटी सिद्धांत मांडला, ट्रायार्किक थिअरी. तो पण बुद्धिमत्तेकडे एका वेगळ्या पण जास्त व्यावहारिक दृष्टिकोनातून पाहतो. त्यांनी बुद्धिमत्तेचे तीन मुख्य प्रकार सांगितले. पहिला आहे विश्लेषणात्मक बुद्धिमत्ता.
विश्लेषणात्मक.
हो, म्हणजे अनालिटिकल इंटेलिजन्स. आपण ज्याला सर्वसाधारणपणे पुस्तकी ज्ञान किंवा बुक स्मार्ट्स म्हणतो ना, तशी. यात माहितीचं विश्लेषण करणं, तुलना करणं, मूल्यांकन करणं या क्षमता येतात. शाळेत परीक्षांमध्ये जास्त करून हीच तपासली जाते.
अच्छा, आणि दुसरे दोन प्रकार?
दुसरा प्रकार आहे सृजनात्मक बुद्धिमत्ता, क्रिएटिव्ह इंटेलिजन्स. ही म्हणजे नवीन कल्पना शोधणं, जरा हटके विचार करणं, अनुभवांचा वापर करून वेगळ्या प्रकारच्या समस्या सोडवणं. इनोव्हेशनसाठी ही खूप गरजेची आहे. आणि तिसरा प्रकार आहे व्यावहारिक बुद्धिमत्ता, प्रॅक्टिकल इंटेलिजन्स. याला आपण स्ट्रीट स्मार्ट्स किंवा व्यवहारी शहाणपण म्हणू शकतो.
म्हणजे रोजच्या जगण्यातलं शहाणपण.
अगदी. रोजच्या जीवनातल्या अडचणी कशा सोडवायच्या, परिस्थितीशी कसं जुळवून घ्यायचं, लोकांशी व्यवहार कसा करायचा. स्टर्नबर्ग यांच्या सिद्धांताची चांगली गोष्ट ही आहे बरं का, की ते फक्त पुस्तकी ज्ञानावर किंवा विश्लेषणावर थांबत नाहीत. ते सर्जनशीलता आणि व्यावहारिक शहाणपणाला पण तितकंच महत्त्व देतात. यशस्वी व्हायचं असेल तर या तिन्ही प्रकारच्या बुद्धिमत्तेचा समतोल हवा असं ते म्हणतात.
वाह! म्हणजे स्पिअरमॅनचा एक जी फॅक्टर, गार्डनरचे 8 प्रकार आणि स्टर्नबर्गचे हे 3, बुद्धिमत्तेकडे बघण्याचे किती वेगवेगळे अँगल आहेत. पण मग इतक्या वेगवेगळ्या क्षमता असतील तर त्या मोजायच्या कशा? इथेच मग तो IQचा चाचण्यांचा विषय येतो, बरोबर? बुद्ध्यांक ज्याला म्हणतात.
हो, अगदी. बुद्धिमत्ता मोजण्याचा प्रयत्न तसा खूप जुना आहे. सर फ्रान्सिस गॉल्टन यांनी तर म्हटलं होतं की बुद्धिमत्ता अनुवंशिक असते. पण खरी सुरुवात झाली 1905मध्ये फ्रान्समध्ये. अल्फ्रेड बिने यांनी थिओडोर सायमन यांच्या मदतीने पहिली बुद्धिमत्ता चाचणी तयार केली. आणि गंमत म्हणजे त्यांचा उद्देश हुशार मुलं शोधणं नव्हतं.
अच्छा. पुढे मग अमेरिकेत लुईस टर्मन यांनी स्टॅनफोर्ड विद्यापीठात या चाचणीत बरीच सुधारणा केली. तीच स्टॅनफोर्ड बिने चाचणी म्हणून खूप फेमस झाली. नंतर डेव्हिड वेशलर आले, त्यांनी पण वेगवेगळ्या वयोगटांसाठी चाचण्या विकसित केल्या, जसं WAIS, WISC वगैरे.
या चाचण्यांमध्ये काय करतात तर व्यक्तीला काही विशिष्ट प्रश्न विचारतात, काही कोडी सोडवायला देतात आणि त्यावरून एक आकडा काढतात. त्यालाच आपण बुद्ध्यांक किंवा IQ म्हणतो, इंटेलिजन्स कोशंट.
पण मग ह्या ज्या IQ चाचण्या आहेत त्या म्हणजे बुद्धिमत्तेचं फायनल मेजरमेंट म्हणता येईल का? कारण असंही म्हटलं जातं की त्या खूप मर्यादित गोष्टी मोजतात. हां, अगदी कळीचा मुद्दा आहे तुम्ही मांडला. या पारंपरिक IQच्या चाचण्यांच्या मर्यादा नक्कीच आहेत आणि त्यावर खूप चर्चा पण झालीय. सगळ्यात मोठी मर्यादा म्हणजे त्या बुद्धिमत्तेच्या एका छोट्या भागावरच जास्त लक्ष देतात, मुख्यतः भाषिक क्षमता आणि तार्किक गणितीय क्षमता.
म्हणजे बोलणं आणि गणित.
हो. आता गार्डनरने सांगितलेल्या बाकीच्या बुद्धिमत्ता आठवा, संगीत, खेळ, इतरांना समजून घेणं, किंवा स्टर्नबर्गने सांगितलेली सृजनात्मक आणि व्यवहारिक बुद्धिमत्ता.
हो हो.
यांचा प्रतिबिंब या चाचण्यांमध्ये सहसा दिसत नाही. त्यामुळे या चाचणीतला स्कोर म्हणजे त्या व्यक्तीच्या सगळ्या क्षमतांचं पूर्ण चित्र नाहीये असं अनेक तज्ज्ञ मानतात.
आणि अजून एक मुद्दा ऐकलाय की व्यक्ती कुठल्या कल्चरमधून आलीये याचाही परिणाम होतो म्हणे.
हो, हा पण एक खूप महत्वाचा मुद्दा आहे. कल्चरल बायस म्हणतात त्याला. बऱ्याच सुरुवातीच्या चाचण्या कशा होत्या की त्या पाश्चात्य म्हणजे वेस्टर्न, शहरी आणि मध्यमवर्गीय समाजाचे अनुभव आणि त्यांचं ज्ञान यावर आधारित होत्या. त्यामुळे वेगळ्या सांस्कृतिक किंवा सामाजिक आर्थिक परिस्थितीतून आलेल्या व्यक्तींना त्यातले प्रश्न समजायला किंवा सोडवायला अवघड जाऊ शकतात, कारण ते त्यांच्या जगण्याचा भाग नसतात. हा प्रॉब्लेम कमी करण्यासाठी मग कल्चर फेअर चाचण्या बनवण्याचा प्रयत्न झाला, ज्यात शब्दांऐवजी जास्त करून आकृत्या किंवा चिन्ह वापरली जातात, म्हणजे भाषेचा अडसर कमी होईल.
पण त्या कितपत यशस्वी झाल्या?
काही प्रमाणात नक्कीच मदत झाली, पण त्या पूर्णपणे यशस्वी झाल्या आहेत असं म्हणता येत नाही. अजूनही काही प्रमाणात बायस राहतोच. आणि याला जोडून अजून एक निरीक्षण असं आहे की सामाजिक आर्थिक स्थिती म्हणजे सोशो इकॉनॉमिक स्टेटस आणि IQ score यांच्यात एक संबंध दिसतो.
काय संबंध?
काही अभ्यासांमध्ये असं दिसून आलंय की उच्च उत्पन्न गटातल्या मुलांचे सरासरी IQ score हे कमी उत्पन्न गटातल्या मुलांपेक्षा जास्त असतात आणि हा फरक वयानुसार वाढत पण जाऊ शकतो म्हणे.
अरे देवा.
हो. त्यामुळे मग प्रश्न उभा राहतो की या चाचण्या खरंच किती निष्पक्षपाती आहेत, त्या सगळ्यांना समान संधी देतात का?
मग या सगळ्याचा अर्थ कसा लावायचा, विशेषतः शिक्षण क्षेत्रात? तिथे तर मुलांच्या क्षमता ओळखून त्यांना शिकवणं खूप महत्वाचं असतं. या सगळ्या थिअरीज आणि चाचण्यांच्या मर्यादांचा विचार कसा करायचा मग तिथे?
शिक्षण क्षेत्रात खरं तर या सगळ्या विचारांचा खूप चांगला उपयोग होऊ शकतो, जर योग्य पद्धतीने केला तर. उदाहरणार्थ गार्डनरचा सिद्धांत घ्या. त्यामुळे शिक्षकांना हे कळू शकतं की वर्गातलं प्रत्येक मूल वेगळ्या पद्धतीने शिकतं.
कोणाला ऐकून चांगलं समजतं, तर कोणाला काहीतरी करून बघायला आवडतं, कोणाला चित्रातून पटकन कळतं, तर कोणाला मित्रांबरोबर चर्चा करून. त्यामुळे शिक्षकांनी फक्त एकाच पद्धतीने म्हणजे लेक्चर देऊन शिकवण्याऐवजी गाणी, गोष्टी, खेळ, प्रयोग, चित्र, ग्रुप डिस्कशन अशा वेगवेगळ्या पद्धती वापरल्या.
तर त्याचा फायदा वेगवेगळ्या मुलांना होऊ शकतो.
अगदी. वेगवेगळ्या क्षमता असलेल्या मुलांना त्याचा फायदा होईल. तसंच स्टर्नबर्गच्या सिद्धांतानुसार विचार केला तर मुलांचं मूल्यमापन करताना फक्त पाठांतरावरचे किंवा विश्लेषणात्मक प्रश्न नाही विचारायचे.
मग काय करायचं?
तर त्यांच्या सृजनशीलतेला वाव द्यायचा. म्हणजे समजा एखादी गोष्ट पुढे लिहायला सांगणं किंवा एखादं चित्र काढायला सांगणं आणि व्यावहारिक बुद्धिमत्तेला पण संधी द्यायची. म्हणजे एखादी रोजच्या जीवनातली समस्या देऊन त्यावर उपाय विचारायचे किंवा रोल प्ले करायला लावायचे. असे उपक्रम शाळेत घेता येतील.
बरोबर. आणि समजा या चाचण्या वापरायच्या झाल्या तर काही काळजी घ्यावी लागेल का? काही पथ्य पाळावी लागतील?
निश्चितच. बुद्धिमत्ता चाचण्या वापरताना काही नैतिक गोष्टी लक्षात ठेवणं फार महत्वाचं आहे. पहिली गोष्ट, ही चाचणी नक्की कशासाठी घेतोय तिचा उद्देश एकदम स्पष्ट हवा, उगाच नाही घ्यायची. दुसरी, ज्या व्यक्तीची चाचणी घेतोय आणि जर लहान मुलं असतील तर त्यांच्या पालकांना त्यांना चाचणीचा उद्देश काय आहे, त्याचे फायदे तोटे काय असू शकतात आणि निकालाचा वापर कसा केला जाणार आहे याची पूर्ण आणि स्पष्ट कल्पना द्यायला हवी. त्यांची परवानगी हवी.
आणि निकाल?
तिसरी आणि अत्यंत महत्वाची गोष्ट, निकालाची गोपनीयता. तो निकाल खाजगी ठेवायला हवा. आणि सगळ्यात महत्वाचं काय असेल तर कोणत्याही एका चाचणीच्या स्कोरवरून मुलाला हुशार किंवा ढ असा शिक्का मारणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. हे कटाक्षाने टाळायला हवं.
म्हणजे त्यांना लेबल नाही लावायचं.
अजिबात नाही. या चाचण्या कशा आहेत तर त्या मार्गदर्शनासाठी एक साधन म्हणून उपयुक्त ठरू शकतात, पण त्या म्हणजे काही व्यक्तीच्या क्षमतेचं अंतिम प्रमाणपत्र नाहीयेत. त्यांचा उपयोग मुलांमधले सुप्त गुण ओळखायला, त्यांना प्रोत्साहन द्यायला व्हायला हवा, त्यांचं वर्गीकरण करण्यासाठी नाही.
हे सगळं ऐकल्यावर एक गोष्ट माझ्या मनात स्पष्ट होतीये की बुद्धिमत्ता म्हणजे फक्त शाळेपुरती किंवा नोकरी मिळवण्यापुरती मर्यादित गोष्ट नाहीये. तिचा आपल्या पूर्ण व्यक्तिमत्वाशी आणि आयुष्याशी खूप जवळचा संबंध आहे.
अगदी बरोबर बोललात. बुद्धिमत्ता ही मुलांच्या सर्वांगीण विकासाचा एक अविभाज्य भाग आहे, शारीरिक, मानसिक आणि हो, भावनिक सुद्धा. म्हणजे बघा, जन्माला आल्यावर क्षमता मर्यादित असतात, पण जसं वय वाढतं, अनुभव येतात, शिक्षण मिळतं, तशा त्या विकसित होत जातात. आणि यात आताशा भावनिक बुद्धिमत्तेवर, इमोशनल इंटेलिजन्स, खूप जास्त भर दिला जातोय आणि तो योग्यच आहे.
भावनिक बुद्धिमत्ता म्हणजे नेमकं काय म्हणायचंय तुम्हाला?
भावनिक बुद्धिमत्ता म्हणजे थोडक्यात स्वतःच्या भावना ओळखणं, त्या समजून घेणं आणि त्या योग्य प्रकारे मॅनेज करणं.
आणि फक्त स्वतःच्याच नाही, तर दुसऱ्यांच्या भावना पण ओळखणं, समजून घेणं, सहानुभूती ठेवणं. यात स्वनियमन, सेल्फ रेग्युलेशन येतं, म्हणजे भावनांवर ताबा ठेवणं. सामाजिक कौशल्य येतात, म्हणजे लोकांशी कसं वागायचं, नातेसंबंध कसे जपायचे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अपयश आलं किंवा कठीण प्रसंग आला तर त्याला कसं सामोरं जायचं, या सगळ्याचा समावेश भावनिक बुद्धिमत्तेत होतो.
म्हणजे ही नेहमीच्या IQ पेक्षा वेगळी आहे.
हो, पारंपरिक बुद्धिमत्ता चाचण्या आपण काय विचार करतो यावर जास्त लक्ष देतात, तर भावनिक बुद्धिमत्ता आपण कसे वागतो याच्याशी जास्त संबंधित आहे. शिक्षकांनी जर हे समजून घेतलं तर ते वर्गात जास्त पॉझिटिव्ह आणि इमोशनली सेफ वातावरण तयार करू शकतात. त्यामुळे बौद्धिक क्षमतेबरोबरच भावनिक विकास पण तितकाच महत्वाचा आहे, नाही का?
आजच्या या आपल्या चर्चेतून हे स्पष्ट झालं की बुद्धिमत्ता ही संकल्पना वाटती तितकी सोपी नाही, ती खूप व्यापक आणि बहुआयामी आहे. आपण स्पियरमॅनचा जी फॅक्टर पाहिला, गार्डनरचे ते 8 बुद्धिमत्तेचे प्रकार पाहिले, स्टर्नबर्गचा तो विश्लेषणात्मक, सृजनात्मक आणि व्यावहारिक बुद्धिमत्तेचा त्रिकुटी सिद्धांत समजून घेतला. हे सगळे वेगवेगळे दृष्टिकोन आपल्याला एकाच गोष्टीचे किती विविध पैलू असू शकतात हे दाखवतात.
बरोबर.
आपण बुद्ध्यांक चाचण्यांबद्दल बोललो, त्यांच्या मर्यादा पण पाहिल्या, जसे की कल्चरल परिणाम किंवा त्यांची मर्यादित व्याप्ती, आणि त्या वापरताना कोणती नैतिक काळजी घ्यायला हवी यावरही चर्चा केली.
आणि मला वाटतं हेही अधोरेखित झालं की केवळ तार्किक किंवा अभ्यासातली हुशारी म्हणजेच बुद्धिमत्ता नव्हे, भावनिक बुद्धिमत्तेसारखे पैलू व्यक्तीच्या एकूण विकासासाठी आणि आयुष्यातल्या समाधानासाठी किती आवश्यक आहेत हेही आपण पाहिलं. या सगळ्या चर्चेतून एक विचार नक्कीच मनात येतो.
कोणता?
तो असा की बुद्धिमत्तेचे इतके वेगवेगळे पैलू आहेत आणि ते मोजण्याच्या आपल्या पद्धतींमध्ये इतक्या मर्यादा आहेत, तर मग एखाद्या व्यक्तीच्या खऱ्या क्षमतेला, तिच्या पूर्ण पोटेन्शियलला ओळखण्यासाठी आणि त्याला वाव देण्यासाठी आपण फक्त पारंपरिक शिक्षणाच्या किंवा मार्कांच्या पलीकडे जाऊन अजून काय विचार करू शकतो? भविष्यात बुद्धिमत्तेकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन कसा असायला हवा, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का?